राम राम मित्रांनो, आहे पहा आज 13 तारीख आहे, मतदान आहे. त्यासाठी आता निघालो मतदान करायला. हे पहा आता गाडी काढायची. तिचं पण आवरलंय. पोराला यायचं ना तुम्हाला? मग चला मग येऊ जाऊन गावात थांबू थोडा वेळ मतदान करून. तर चला मित्रांनो, निघत होत आता गावामध्ये, काढत होत गाडी. ते पहा मित्रांनो, निघालो दादा. इथं रोड बनायला चालू आहे. अजून काय पूर्ण त्याची वरची डांबरीकरण झालं नाही वरचं, पण आता चालू आहे मध्ये गावामध्ये. आता जाता जाता देवीचं दर्शन घ्यायचं, तिथून पुढं गावात जायचं, गावात थांबायचं थोडा वेळ. तर चला मतदान करा. मतदानाचं तर काय दाखवता येणार नाही, पण आपला मराठा समाजाचा बीड जिल्ह्यामधला एकच नेता आहे आणि पूर्ण मराठा समाज तिकडेच मतदान करणार आहे. तर तुम्ही समजे हे करून घ्या. चला बाकी मंदिरात गेल्यावर. हे बघा मित्रांनो, आता हे लागले आमचं गाव, झाले सुरुवात. चला, आलं देवीचं मंदिर पण, ते शिखर दिसतं देवीच्या मंदिराचं. हे पहा मित्रांनो, आमच्या मंदिराचा परिसर आहे. हे पहा मित्रांनो, आलो मंदिरामध्ये. हे पहा शिखर आहे मंदिराचं. पूर्ण सभा मंडप आहे. सभा मंडप पण लय मोठा आहे. हे पहा, घेतो दर्शन आता. पहिल्या स्टार्टला गणपतीची अशी भव्य दिव्य मूर्ती आहे. किती भारी वाटते. चला मग आपण प्रदक्षिणा घेऊ. अशा मंदिराच्या दोन रूम आहेत तिथं. सप्त्याच्या त्याच्या टायमाला महाराज लोकांना बसायला त्यांना असं मोठा टिकून सभा मंडप आहे. घेते सुदर्शन रुद्रा, ते रुद्र चालव. दादू दर्शन घेतले का रे? घ्या दर्शन. हे पहा देवीची मूर्ती.
आई, मी लावला, मी लावला.
दरवाजा बंदच असतो तरी उघडा ठेवत नाही.
काय नाव लिहिलेलं?
चला, घेतले दर्शन आता. जातो गावात जायचं आता. तिकडं पाठीमागं होंब आहे, ते सुदर्शन गेला दर्शनाला तिकडं. असा परिसर आहे मोठा, पूर्ण बांधकाम झालेलं आहे साईडनी शिऱ्याचं. चला, जातो गावात आता. घरी आले आले बघा, हे लांडगा आमचा माग लागलाय आता. इकडे यायचं म्हणतोय. कसं दिसतोय? मस्त हवाला लागलाय. इकडे बघा अक्षरा, इकडे तनू, इकडे हे लय मोठा लय मोठा बाहेरदाना जमला इकडं.
काय नाही, कशी असते ते काय?
हा, त्याला काय शेवया कवा केले?
काल केले काल.
अश्विनीच्या तर गेल्या, भिजल्या साऱ्या.
दिल्या.
चट भिजल्या. इथं श्यामल घाशीचे भांडे, जिजी धुणत होती. हे लागलं बघ फुकणी फुकायला. नमाज पाडी तू काय? इथं मंदिर आहे, काळूआईसाठी बनवलं आहे. पण काळूआईची मूर्ती स्थापित नाही केली याच्यामध्ये अजून. तुळशीन रावण. चला, जायचंय आता घराकडे. जातो, निघत होतो घराकडे आपण. अरे चल लांडग्या, चाललो होतो आम्ही. अरे वजा.
तुला जायचं मामा?
चल, आम्ही चाललो. आता बघ कसं माग लागत आहे, माग लागत. चला.
त्याच्या माग मोहळ काय दाखवायचं?
नुसतं त्याच्यामुळे आला त्या मोबाईल मुळे.
चल वजस.
पोरी बी ना मामा मामा करतात मोठ्या पोरी मामा दादू बी गेल्या.
चाललो मी, चाललो.
त्या पोरी म्हणत होत्या.
चाललो चाललो. दोन टिंगू टिंगू माग लागलेत. हे एक टिंगू आणि हे एक लागले माग, नुसतं यायचंच म्हणते तिकडं. होय. यायचं?
पप्पा.
पप्पा पप्पा येते ना आज तुझ्यावाले. आमच्या संग नग, आमच्या संग नग तुला.
पप्पा.
पप्पा नाही, आम्ही चाललो दादा. तू जा. ए, धर जा, धर अक्षरा, धर, धर. नी नी नी. अरे पलीकडे गाडी आली. हे का जाय ना, उतरा नाही खाली. जाय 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 ना. अरे रे रे, उतरत येतं.
अशी थोडीफार चक्कर आणली का खुश होते ते पण. बस ना. ए, टकलू. हे पहा, आणली आता यांना चक्कर. चला, उतरा आता इथं. चला मित्रांनो, निघालो. ते बसले ते व्यसन ते. बाय बाय करा. एक रुसलोय नाही ना तर. चला. बघा मित्रांनो, गावातून चाललो आता. बाहेर मतदान चालू आहे.
आपण कोणाकडून गेलोय? हा?
ते इकडं बाहेर चिठ्ठ्या ते तिथं.
आर्मी.
लय तिकडे नको जाऊ. इकडं शाळा दाखवाय. चला मित्रांनो, दाखवतो आता घरी गेल्यानंतर. तर हे पहा मित्रांनो, आलो आता घरी. आता जायचं रानात, काय करायचं आता? जायचं रानात मित्रांनो. हे पहा, इथं बैल ते बांधलेले आहेत अजून. बैलाला पाणी ते पाजून गेलतो, वैरण टाकून गेलतो. पण चला, आता रानात एक फास राहिलेला टाकायची, एक दोन फास ते टाकतो तेवढे. चला, व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो तेवढं. तर चला, बाय बाय करा बरं.